नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत हरकती दाखल करण्याची मुदत. पाच डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी होणार प्रसिद्ध. Kolhapur आतील स्टेशन रोडवरील दाभोळकर कॉर्नर जवळ असलेल्या लोखंडी पादचारी उड्डाणपुलाची भीषण दुरावस्था. महापालिकेनं वेळीच डागडुजी करण्याची गरज. सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजी. दोन दिवसात सेन्सेक्समध्ये नऊशे एकोणसाठ अंकांची वाढ, तर निफ्टीनं ओलांडला सव्वीस हजारांचा टप्पा. इलेक्ट्रिक बाईक बनवणाऱ्या ओला कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे अनेक ग्राहकांना फटका. दुरुस्तीसाठी आलेल्या दुचाकी पडल्या धूळ खात. ओला कंपनी विरोधात वाढता जनक्षोभ. आणि रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्यू झाल्यास वारसांना सहा लाख रुपयांची नुकसान भरपाई, तर जखमींना दुखापतीच्या तीव्रतेनुसार अडीच लाखांपर्यंत मिळणार भरपाई. मुंबई उच्च न्यायालयाचे स्पष्ट निर्देश.